कर्नाटकमधील बस स्थानकावरचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. अनेकांनी बस ड्रायव्हरचं सुद्धा कौतुक केलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती असे व्हिडिओ व्हायरल होतात जे आपल्याला बरंच काही शिकवून जातात. अलीकडे माणसांच्या नात्यावर विश्वास ठेवणे हे खूप कठीण झालेलं आहे. कोणी पाकिस्तानातून आपल्या नवऱ्याला इकडे भारतात सोडून आलं तर भारतातून कोणी पाकिस्तानात गेलं, अशाच घटना सध्या चर्चेत आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वृद्ध दाम्पत्यांना प्रवास करायचा आहे. गाडी केव्हाची लागलेली आहे, ड्रायव्हर खूप वेळ वाट पाहत आहे. आजीने ड्रायव्हरला थांबवून घेतलेलं आहे. आपल्या पतीची गाडी सुटू नये यासाठी आजी धडपडत आहेत. विशेष म्हणजे अनेकांनी त्या ड्रायव्हरचं कौतुक केलेलं आहे, कारण की तो बराच वेळ त्यांच्यासाठी थांबला. तर शेवटच्या श्वासापर्यंत टिकणारं नातं म्हणजे हे नातं, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला या गोड व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.